सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 13 जुलै 2025 रविवार. उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील 10 जिल्ह्यात उद्या मोठा मुसळधार पाऊस तर 7 जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सुरुवातीला कोकणात पाहिले असता उद्या आहे 13 तारीख. 13 तारखेला संपूर्ण कोकणात मोठा मुसळधार पाऊस होणार. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या झालेला बघायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस उद्या पाहायला मिळेल. तर सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मात्र ढगाळ वातावरण आपल्याला दुपारपर्यंत उद्या पाहायला मिळेल. तर उद्या रात्रीला या भागात देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील उद्या रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. उत्तर महाराष्ट्रात उद्या पावसाचा जोर काहीसा वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील उद्या काही भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा या सर्वत्र परिसरात उद्या मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, असा इशारा नुकताच भारतीय हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. त्यासोबतच 14, 15 आणि 16 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील आपल्याला सोमवारी म्हणजे 14 तारखेला मोठा पाऊस बघायला मिळेल. तसेच 15 तारखेला देखील सर्वत्र महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे.
16 तारखेला मात्र राज्यातील वातावरणात थोडासा बदल होईल आणि काही भागांमधील पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. 17 तारखेला राज्यात फार काही मोठा पाऊस नसेल, मात्र तरी देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस 17 जुलै रोजी देखील होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.